नमस्कार मंडळी, तर आज मी आले आहे माझ्या माहेरी. तर बसावं आणि मनात विचार आला की चला आज आपल्या गाव म्हणजे गावच्या आपल्या ग्रामदैवताला जाऊन यावं. तर त्यासाठी मी आज आले आहे आमच्या ग्रामदैवताला. तर तुम्ही बघू शकता की इथं किती छान सुंदर असं वातावरण आहे आजूबाजूचं आणि खूप छान असा परिसर आहे. पूर्ण डोंगराळ भाग पण आहे आणि लोकांची सुद्धा आता हळूहळू गर्दी होत आहे. तर चला मी दाखवते तुम्हाला आमच्या देवाचं स्थान. लग्न महाप्रसाद. असं वातावरण आहे. इथं सटवाई पूजली जाते. नवविवाहित लोक पण आलेले आहेत. तर खूप छान असा मंदिराचा परिसर सुद्धा आहे. आणि नदी नदीसारखं हे तळ सुद्धा किती छान दिसतंय पहा सगळ्यांनी. भोवतालचं वातावरण, निसर्ग आणि निसर्गाच्या कुशीत लपलेलं हे मंदिर.
हे पाया पण पडते. आतमध्ये जायचं देवाचं आणि मंदिराच्या सभोवताली चला. दगडा.